कोकण पाटबंधारे विकास महामंडळ जिल्ह्यातील ठेकेदारांवर मेहरबान. शेतकऱ्यांना शेतीसाठी कालव्यांमधून सोडण्यात आलेल्या पाण्यावर जिल्ह्यातील रस्ते तयार करणाऱ्या काही ठेकेदारांकडून डल्ला मारण्यात येत आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील काँक्रिटीकरण आणि इतर ठिकाणच्या रस्त्यावरील काँक्रिटीकरणाच्या कामासाठी लागणाऱ्या कालव्यामधील पाण्याची टँकरच्या साहाय्याने चोरी करण्यात येत आहे. आठवड्याभरात शेकडो टँकर पाण्याची चोरी झाल्याची स्थानिकांनी माहिती दिली आहे. कालव्यामधून टँकरने पाणी चोरी करत असताना व्हिडिओ समोर आला आहे. शेतकऱ्यांकडून बळजबरीने पाणीपट्टी वसूल करणारं कोकण पाटबंधारे विकास महामंडळ पाणी चोरी करणाऱ्या ठेकेदारांवर मात्र मेहरबान आहे. सदर या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याचे आर सी सीचे काम मोठ्या जोरात सुरू असून या रस्त्याच्या कामाकरिता आतापर्यंत पालघर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या चिंचपाडा येथून कॅनलमधून शेकडो फेऱ्या टँकरने पाणी चोरून नेण्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे स्थानिकांकडून या टँकर मालकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील होत आहे. यावर संबंधित प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.